डायरेक्ट कविता, डायरेक्ट कविता.
हो, डायरेक्ट कविता. दसरा सणाला उशीर आहे, पण सर्वांना शुभेच्छा देते विजयादशमीच्या आणि रचना सादर करते. दसरा पूजन, अष्टाक्षरी आहे. आला दसऱ्याचा सण, दारी झेंडूचे तोरण. आला दसऱ्याचा सण, दारी झेंडूचे तोरण. या सणाची महती चला घेऊया जाणून. या सणाची महती चला घेऊया जाणून. करू शस्त्रांचे पूजन, फुलं नारळ वाहून. करू शस्त्रांचे पूजन, फुलं नारळ वाहून. नसे आराम तयाला, कार्य तयाचे महान. नसे आराम तयाला, कार्य तयाचे महान. करू सरस्वती पूजन, पाठी पुस्तक लेखणी. करू सरस्वती पूजन, पाठी पुस्तक लेखणी. धूप दीप ओवाळीते, तूच विद्येची जननी. धूप दीप ओवाळीते, तूच विद्येची जननी. करू अपराजिता पूजन, सुंदर अष्टदल रेखाटले. करू अपराजिता पूजन, सुंदर अष्टदल रेखाटले. मूर्ती स्थापना करून विजयी भव आशिष दिले. करू मूर्ती स्थापन, विजयी भव आशिष दिले. करू शमीचे पूजन, विजयाचे ते प्रतीक. करू शमीचे पूजन, विजयाचे ते प्रतीक. बहुगुणी शमी पर्णे, तोडू नये आर्त हाक. बहुगुणी शमी पर्णे, तोडू नये आर्त हाक. धन्यवाद.